नमस्कार, Cooking With Nishigandhaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सो मी बनवलेल्या आहेत कडकण्या, जो navratriमध्ये अष्टमी, सप्तमी आणि नवमीला दाखवल्या जातात. तर ह्या कडाकण्या आपण कशा बनवलेल्या आहेत, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर कडाकण्यासाठी आपण घेतला आहे एक बाऊल मैदा घेतलेला आहे आणि एक 2 ते 3 चमचे बारीक रवा घेतलेला आहे, थोडीशी हळद आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. तर मी मैदा टाकून घेतलेला आहे, थोडंसं मीठ टाकूया, रवा आणि मी हे तेल जे आहे मी गरम करून घेतलं, एक 2 चमचे टेबलस्पून ते टाकून घेऊया आणि आपण मिक्स करून घेऊया. तर ही कडाकणी जी आहे navratriमध्ये सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी बनवली जाते. तर तुम्ही ह्याच्यामध्ये पिठी साखर किंवा गुळही टाकू शकता. तर काही काही भागामध्ये असे फिक्या, आमच्या घरी फिक्क्याच बनवतात, तर मी फिक्क्याच बनवत आहे. तर हे पहा, पीठ एक छान असं मूठ वळली ह्याची. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं पीठ मळून घेऊया. फार पातळ पीठ हे मळायचं नाहीये. मिनिट मी हे पीठ झाकून ठेवलेलं आहे. तर आता आपण हे 15 मिनिटानंतर पहा तुम्ही छान असं पीठ हे भिजलेलं आहे. आता आपण ह्याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या लाटून घेऊया कडाकण्या. तर आता आपण हे पातळ लाटून घेणार आहोत ही कडाकणी. फार जाड नाही लाटायची, कारण ह्या कडाकण्या ज्या असतात त्या कडक बनवल्या जातात. तर या साईजच्या मी बनवलेल्या आहेत, तर पाहू शकता. तर आपण अशा सर्व ज्या कडाकण्या आहेत ते लाटून घेऊया आता. तर सर्व मी कडाकण्या ज्या आहेत ते पहा मी लाटून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्याला तळून घेऊया. मी तेल जे आहे ते गरम करून घेतलेले आहे. आपल्याला तेल जे आहे ते स्लो फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली कडाकणी जी आहे ती छान अशी टम्म फुगलेली आहे. तर हिला आपण छान अशी तळून घेऊया कडक होईपर्यंत. तर आता आपण ही पुरी जी आहे ती पलटवून घेऊया. तर हे पहा, छान अशी ही पुरी जी आहे आपली छान फुगली आहे टम्म कडाकणी. तर अशाच पद्धतीने ज्या कडाकण्या आहेत आपण तळून घेऊया. तर या चिमट्याच्या साहाय्याने मी वरती जी पुरी धरलेली आहे या पद्धतीने तेल जे आहे त्याच्यातलं आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तर सर्व कडाकण्या ज्या आहेत त्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता ह्या पहा, हे किती असे छान झालेले आहेत. हे पहा, चुरा होतोय, अगदी खुसखुशीत आणि कडक झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन रेसिपीपर्यंत, तोपर्यंत बाय बाय.